नमस्कार, भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं सर्व सातारकर नागरिकांचं हार्दिक स्वागत. आपण सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या नि निमित्तानं जे काही कार्यक्रम करतोय त्याच्यामधला एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये आपण विविध उमेदवारांना आपल्या स्टुडिओमध्ये बोलवतोय आणि त्यांचे विचार जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. कारण बहुतेक जण आपापल्या प्रभागाच्या संदर्भामध्ये काही काही मांडणी करत असताना काही लोक म्हणतात की आमचा विकास म्हणजे ध्यास आहे, काही म्हणतात विकास म्हणजे आम्ही अमुक आहे, तमुक आहे, तमुक आहे. पण तरीसुद्धा नेमकेपणानं त्यांचा विचार काय आहे प्रभागाच्या विकासासाठी, आणि नुसता प्रभागाचा विकास एवढाच महत्त्वाचा मुद्दा नाही, तर त्याबरोबर त्या प्रभागामध्ये राहणाऱ्या राहणारे जे लोक आहेत तर त्यांच्याही जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे किंवा त्या प्रभागामध्ये आम्ही राहतो त्याचा एक त्यांना अभिमान वाटला पाहिजे. आणि मग त्यांना की नागरी सुविधा उपलब्ध करून देणं हा जरी महत्त्वाचा भाग असला तरी त्याबरोबरीनं त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा काही जीवनमान उंचावण्यासाठी, त्यांचा सांस्कृतिक विकास साधण्यासाठी, त्यांचा सामाजिक विकास साधण्यासाठी किंवा त्यांचं काही जर सम समजा त्या ठिकाणी जी काही तरुण मुलं असतात, तरुणी तरुणी तरुण मुली असतात किंवा मुली मुलं असतात, बालकं असतात, तर त्यांच्यासाठी किंवा ज्येष्ठ नागरिक असतात, तर त्यांच्या सर्वांचाच तो एक विकासामध्ये एक महत्त्वाचा वाटा असतो. तर नेमकेपणानं ह्या उमेदवारांच्याकडं त्यांची काय व्हिजन आहे किंवा त्यांचं काही व्हिजन डॉक्युमेंट तयार आहे का किंवा त्यांचा काही विचार पक्का आहे का, तर हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आज आपल्या ह्या स्टुडिओमध्ये प्रभाग क्रमांक आठमधील उमेदवार गणेश नंदकुमार वाघमारे आलेले आहेत. तेव्हा गणेश, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत.
Thank you sir, नमस्कार.
तर गणेश, या ठिकाणी मशाल मशाल हे चिन्ह जे आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर या पक्षाच्या वतीनं मशाल चिन्हावरती ते निवडणूक लढवत आहेत. आणि पुरुषांच्यामध्ये म्हणजे नागरिक ह्या प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये एकूण सहा उमेदवार उभे आहेत आणि ही अशी षटरंगी अशी हे आहे एक ज्याला आपण निवडणूक आहे किंवा ती लढाई आहे असं आपण म्हणू शकू. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग असा आहे की गणेश वाघमारे हे बहुतेक उमेदवारांमध्ये सर्वांच्यामध्ये उच्च शिक्षित आहेत. म्हणजे त्यांचं जे शिक्षण आहे ते शिक्षण हे M S W M B A ते झालेले आहेत आणि सेट इन सोशल वर्क असं एक ज्याला आपण उच्च शिक्षण म्हणतो आपण. साधारण असे उच्च शिक्षित लोक असतात ते नगरपालिका आणि त्या निवडणुकीच्या भानगडीत फारसे पडत नाहीत, पण तरी सु आणि नुसते ते उच्च शिक्षित नाही आहेत तर त्याच्या बरोबरीनं कॉर्पोरेट कॉर्पोरेट क्षेत्र असो किंवा यशदा आणि त्याच्या अंतर्गत जे पंचायत राज विभागात ते सर्टिफाईड ट्रेनर म्हणून काम करतात.
त्याच्यामुळं एक उच्च शिक्षित असणारा प्रशिक्षक म्हणून काम करणारा, त्याचबरोबरीनं लोकशाही प्रक्रिया आणि संविधान याच्यावरती प्रचंड अभ्यास असणारा, आणि ह्या दोन्ही प्रक्रियांच्यामध्ये लोकांच्यामध्ये जनजागृती झाली पाहिजे आणि म्हणून शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारानं काम करणारा, झोपडपट्टीमध्ये लहानाचा मोठा होऊन एवढ्या ज्याला आपण उच्च शिक्षित झालेला आणि आजही झोपडपट्टीची नाळ न तोडलेला असा हा उमेदवार आहे. आणि ज्याच्या मागची जी प्रेरणा आहे ती सगळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा आहे. कारण बाबासाहेबांनी एकच संदेश दिला होता, प्रकाशाचे पुत्र व्हा. प्रकाशाचे पुत्र व्हा म्हणजे काय, तर प्रकाश म्हणजे ज्ञान, ज्ञानाचे पुत्र व्हा म्हणजे ज्ञान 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 घ्या, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तर त्याच्यामुळं तो विचार जो आहे तो तो घेऊन गणेश यांनी आपली वाटचाल ही पुढं चाल चालू ठेवलेली आहे. आणि त्याच्याबरोबरीनं एकूणच नागरिक समस्येच्या संदर्भामध्ये असेल किंवा झोपडपट्टीच्या समस्येच्या संदर्भामध्ये असेल, एक ज्याला आपण तो लढा देणं म्हणजे असं नाही की बाबा मी उच्च शिक्षित आहे आणि मी आपला प्रशिक्षक आहे, मी यशदामध्ये जातो आणि कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये पण मला बोलवतात, मग मी तुमच्यासाठी रस्त्यावर उतरणार नाही, तर असं नाही. तर रस्त्यावर उतरून सुद्धा त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बाबासाहेबांच्याच विचारानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्याच विचारानं त्यांचं काम चालू आहे. कारण शिवाजी महाराजांचं सुद्धा राज्य होतं ते लोककल्याणाचं राज्य होतं, सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन पुढं जाणारं असं राज्य होतं. तर ह्या विचारानं हे गणेश वाघमारे काम करत आहेत आणि ते आज आपल्या ह्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. तर गणेश, मला सांगा की ही जी निवडणूक लढवत आहे त्याच्या मागची नेमकी भूमिका काय आहे?
एकतर मी ही निवडणूक लढवतोय ते माझ्या लोकांचे जे काही प्रश्न आहेत, म्हणजे मागचे तीन तीस पस्तीस चाळीस वर्ष आम्ही त्या प्रभागामध्ये राहतोय आणि त्या प्रभागामध्ये राहत असताना आम्ही त्रिशंकू भागात होतो.
हो.
म्हणजे आमचा पूर्ण झोपडपट्टी एरिया हा त्रिशंकू भागात होता, ना ग्रामपंचायतमध्ये होता ना नगरपालिकेच्या हद्दीत होता. त्यामुळं रस्ते, लाईट, पाणी, गटर, टॉयलेट नव्हते आम्हाला. आम्ही सगळे आजही आमच्या म इथं टॉयलेटची सुविधा म्हणावी तशी नाही, सार्वजनिक टॉयलेटची सुविधा. त्यामुळे उघड्यावर जाणं, आता बऱ्यापैकी आत्ता आत्ता लोकांनी आपापल्या घरांमध्ये झोपडपट्ट्यांमध्येच थोडे स्वतःचे टॉयलेट बांधल्यामुळं ते एक वातावरण निर्मिती झाली. पण म्हणजे ह्या सगळ्या बेसिकच गरजा आमच्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. आणि मग शाळा नाही आहे, अंगणवाड्या व्यवस्थित नव्हत्या, रस्ते नाहीत, आरोग्य आरोग्यसेवेचा प्रश्न, पाणी मोठं आलं तर घरांमध्ये वाहून येणारं गटराचं पाणी, घाण पाणी घरात यायचं. म्हणजे अशा भागामध्ये आम्ही राहिलेलो आहे की जिथं सातारा शहरातली, जिल्ह्यातली जी काही बेवारस मैत होतात, मृत, ते आमच्या त्या भागामध्ये पुरलेले सगळे आजही पुरतात तिथं.
हो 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 हो
आमच्या तिथलेच एक कर्मचारी आहेत नगरपालिकेचे, ते रात्रीचे किंवा दिवसाचं एखादं मैत आलं तर ते तिथं पुरतात. अशा एका भागामधून मी झोपडपट्टीमधून मी माझ्या लोकांचे प्रश्न घेऊन उभा आहे आणि हे लोकांचे प्रश्न हे आज एक दोन दिवसाचे नाहीत, तर ते तीस तीस चाळीस चाळीस वर्षापूर्वीपासूनचे आहेत आणि ते सोडवण्यासाठी म्हणून मला वाटतं की मी लढलं पाहिजे. आणि आमचा एक कोणीतरी आवाज, झोपडपट्टीवासियांचा आवाज, कामगारांचा आवाज, घरेलू कामगार असतील, बांधकाम कामगार असतील, धुणंभांडी करणाऱ्या महिला असतील किंवा आमचा तामजाई नगर जो ग्रा पूर्वी ग्रामपंचायतमध्ये होता, आता नगरपालिका हद्दीत आलाय आणि तो प्रभाग आठमध्ये सगळा आलाय. स्वरूप विहार कॉलनी असेल, अंजली कॉलनी असेल, बुद्धविहार नाका असेल, नालंदा विहार, तर हे सगळे जो कॉलनी एरिया आहे, तर कामगार वर्गाचे प्रश्न, मध्यमवर्गीयांचे प्रश्न, व्यावसायिकांचे प्रश्न आणि झोपडपट्टीतल्या नागरिकांचे प्रश्न असा तो बॅलन्स करून एक शिकलेला उमेदवार म्हणून नगरपालिकेच्या सभागृहात असावा. आणि नगरपालिकेच्या सभागृहात गेल्यानंतर त्यानं आपल्या प्रभागाची जी काही अभ्यास आहे त्या आणि तिथल्या समस्या सोडवण्यासाठी सभागृहामध्ये ते मांडले पाहिजेत आणि ते सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करणारा आणि लोकांमध्ये रमणारा असा आमचा नगरसेवक असावा. म्हणून मला वाटतं की मी माझी उमेदवारी दाखल केली आणि सर्वसाधारण गटामधून मी ओपनमधून ही निवडणूक लढतोय आणि माझ्या प्रभागामधून तामजाईनगर असेल, स्वरूप विहार कॉलनी असेल, महानुभाव मठ असेल आणि मतकर झोपडपट्टी, आकाशवाणी झोपडपट्टी, बुधवार नाका ही सगळी लोकं माझ्या पाठीशी आहेत आणि मी लढणारा कार्यकर्ता आहे, रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. आणि मी जिथं जिथं अन्याय होतोय, जिथं जिथं सातारकरांना त्रास होणारे प्रश्न, समस्या आहेत आणि नगरपालिकेची जबाबदारी आहे ते सोडवण्याची, लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे, तिथे तिथं मी प्रश्न विचारतो, प्रश्न मांडतो आणि ते सोडवून घेण्यासाठी प्रशासनाबरोबर सातत्यपूर्ण प्रयत्न करतो. म्हणूनच ह्याचा परिपाक म्हणूनच आज आम्ही बघतोय बुधवार नाका ते मोळाचौडा दीड कोटीचा रस्ता मंजूर झाला, आम्ही सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. जुनी शाहूपुरी पोलीस स्टेशन ते महानुभाव मठ हा रस्त्याचं काम झालं, लाईटी लागल्या, म्हणजे बऱ्यापैकी काही गोष्टी आम्ही करून घेतलेल्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आणि फक्त हे बेसिक प्रश्न आहेत, लाईट, पाणी, रस्ते, गटर आणि श म्हणजे आरोग्य व्यवस्था, ह्याच्या पलीकडे पण आपल्याला प्रभागातल्या नागरिकांसाठी शाश्वत विकासाचे कामं करावी लागतील. म्हणून मला वाटतं की मी माझी उमेदवारी दाखल केली आणि पिंपरी चिंचवडच्या धर्तीवरती मला माझा प्रभाग डेव्हलप करायचा. म्हणजे पिंपरी चिंचवडचं नाव ऐकलं तरी आपल्याला एक वेगळं चित्र दिसतं.
हो हो.
वेल प्लॅन ज्याला डेव्हलपमेंट म्हणतो, म्हणजे तिथेही झोपडपट्टी आहे पण वेल प्लॅन डेव्हलप आहेत, फुटपाथ डेव्हलप आहेत, रस्ते डेव्हलप आहेत, C C T V camera आहेत, खूप छान हिरवळ आहे, म्हणजे झाडं लावलेली आहेत आणि वेल प्लॅन आहे सगळं. म्हणजे आपण तिथे गेल्यानंतर आपल्याला हेवा वाटेल असं पिंपरी चिंचवडचा प्रत्येक प्रभाग आहे. तसं मला वाटतं की साताऱ्यातला एक प्रभाग असावा आणि तो माझा प्रभाग आठ असावा.
आणि तो करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण तो करत असताना आता वेगवेगळा जो काही म्हणजे प्रभाग म्हणजे झोपडपट्टी हा एक भाग झाला, पण त्याच्याबरोबरीनं बाकी सगळा जो भाग आहे, झोपडपट्टीचे प्रश्न तर आता तिथं राहायलाच असल्या कारणामुळं झोपडपट्टीत असणारे जे काही समस्या आहेत, प्रश्न आहेत, ते तुमच्या जीवनाचा घटक आहे, भाग आहे, त्यासाठी तुम्ही संघर्ष करताच आहात.
तो करण्याचा
पण त्या व्यतिरिक्त ज्या काही कॉलनीज आणि अमुक तमुक आहे, त्या परिसर जो इतर परिसरसुद्धा आलेला आहे, तर तिथले नेमके काय प्रश्न आहेत आणि त्यासाठी काही तोड समस्या सोडवण्यासाठी काही व्हिजन असं म्हणा किंवा ज्याला आपण जाहीरनामा म्हणू थोडं सो सोप्या भाषेमध्ये, तर असं काही आपण नागरिकांना दिलं आहे का?
हो, आम्ही आज आता आमचा जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे आणि तो जाहीरनामा आता प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या हातात जाईल. एकूण एकोणतीस मुद्दे आम्ही त्यात नोट केलेले आहेत आणि ते एकोणतीस मुद्दे नागरिकांच्या सुरक्षेपासून शाळा, अंगणवाडी, समाज मंदिरं, मंदिरं, रस्ते, ड्रेनेज लाईन, त्याचबरोबर वृक्ष लागवड असेल, नागरिकांचा सहभाग असेल, सी सी टी व्ही कॅमेरे असतील, नगरपालिकेचे शॉपिंग सेंटर असतील आणि ते शॉपिंग सेंटर नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये प्रभाग आठमध्ये राहणाऱ्या भूमिपुत्रांनाच प्राधान्याने दिले पाहिजेत भाडेतत्वावरती, कारण नगरपालिकेचे पण स्वतःचे आर्थिक स्रोत डेव्हलप झाले पाहिजे, म्हणून मग तो एक विचार आहे.
हं, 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 हं. बरोबर.
महिला बचत गट आणि काम करणाऱ्या ज्या प्रभागातल्या महिला आहेत त्या महिलांसाठी शासनाच्या वेगवेगळ्या विभागांबरोबर टाईप करून उद्योग व्यवसायाचे प्रशिक्षण देऊन महिलांना स्वतःचे उद्योग व्यवसाय कसे डेव्हलप करता येतील आणि त्यांना आर्थिक सक्षम कसं करता येईल याच्यासाठीचे प्रयत्न, असे वेगवेगळे मुद्दे घेऊन आमचं विजन आहे आणि आम्ही त्या विजनला घेऊन काम करतोय. आणि मला वाटतं की कॉलनी एरियातलं तुम्ही म्हणाला, कॉलनी एरियात आता मी स्वतः तामजाईनगरला आत्ता राहतोय, फ्लॅट आहे माझा, तिथं राहतोय.
हं, हं, हं.
त्यामुळं कॉलनी एरियामध्ये मी राहत असताना पुण्यात पण राहिलो, आता सातारामध्ये तामजाईनगरला राहतोय आणि झोपडपट्टीत माझं घर आहे, लहानाचा मोठा मी तिथं झालोय, मी तिथेही काम करतोय. त्यामुळे मला दोन्हीकडचा बॅलन्स कळतो. म्हणजे झोपडपट्टीतल्या नागरिकांचे प्रश्न काय आहेत, तर आमचे मूलभूत प्रश्न सुटलेले नाहीत, त्यामुळे ती लढाई आमची आहेच, म्हणजे ते प्रश्न सोडवणं प्राधान्यच आहे.
हं. सुटलेलं नाही. हं.
पण कॉलनी एरियातले पण प्रश्न आहेत, ते कुठले आहेत? बेसिक प्रश्न आहेत त्यांचे. त्यांचे काय म्हणजे झोपडपट्टीवाल्यांचे जसे आमचे प्रश्न आहेत तसे कॉलनीवाल्यांचे नाहीत.
नाही. हं.
ते प्रश्न कुठले आहेत? लाईट, गटर, रस्ते, खांबावरची लाईट असेल, महिलांची नागरिकांची सुरक्षा असेल, कॉलनीमध्ये स्वच्छता असेल, आरोग्य सुविधेचा प्रश्न असेल, ओढे नाले तुंबले असतील तर ते बाबा काढायचं असेल, रस्त्याला कुठं खड्डे पडले असतील, ड्रेनेज लाईन फुटली असेल तर ते व्यवस्थित वेळच्या वेळेला व्हावं. हे म्हणजे कामगार वर्ग आणि कॉलनीतला वर्ग त्याचे तेच असतं की बाबा हे झाले तरी काम मार्गी लागावं, आणि त्यांचं तेच बेसिक म्हणणं असतं.
बरोबर.
आणि ते सोडवण्यासाठी नगरसेवक आहे ना, नगरसेवकाची प्रायमरी जबाबदारी ते आहे की माझ्या प्रभागाचा मी जर सेवक आहे, मी नगरसेवक आहे, तर माझ्या प्रभागामध्ये कुठं काय अडचण आहे, कुठल्या एरियात, कुठल्या गल्लीत, कुठल्या घरात, घराच्या जवळ काय घडलंय, काय तिथं प्रॉब्लेम आलाय, हे मला माहिती पाहिजे ना, माझ्या त्या प्रभागाचा अभ्यास पाहिजे.
हं.
आणि मग मला जर तिथं घडलेलं आहे आणि मला नागरिकांचा कॉल आला किंवा मला सांगितलंय तर किमान दोन दिवसामध्ये ते कसं सोडवता येईल काम, ह्याच्यासाठी मला काम केलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यासाठी प्रशासनाबरोबर पण चांगल्या पद्धतीने आपल्याला काम करता आलं पाहिजे. म्हणजे नगरपालिकेचे वेगवेगळे विभाग आहेत, आरोग्य विभाग असेल, पाणी विभाग असेल, अतिक्रमण विभाग असेल, सगळेच विभाग, वृक्ष विभाग असेल, भांडार विभाग असेल, जे काय आरोग्य विभाग असेल, पाणी विभाग, ह्या सगळ्या विभागांबरोबर समन्वय साधून, मुख्याधिकाऱ्यांबरोबर समन्वय साधून आपल्याला आपल्या प्रभागाचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि ते सोडवण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. म्हणून कॉलनी एरिया आणि झोपडपट्टी एरिया यांचा बॅलन्स करून, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे <coughs> ही लोकशाही लोकांच्यासाठीची आहे आणि त्या लोकांच्यासाठीची लोकशाही म्हणतो त्यावेळेस प्रत्येक गोष्टीमध्ये लोकांचा सहभाग पण तेवढाच महत्त्वाचा असतो.
झोपडपट्टी. बरोबर.
आपल्याला जर आपल्या प्रभागाचं एक विजन आपण म्हणतोय आणि पुढच्या वीस वर्षाचं विजन ठेवून आपण काम करतोय तर ते शाश्वत काम कसं उभं राहील याच्यासाठी लोकांचाच सहभाग घेऊन जर ते काम झालं तर ते काम चिरकाळ टिकणार आहे. आणि मी ग्रामपंचायतीचा ग्रामपंचायत विकास आराखडा बनवण्याचा ॲज अ ट्रेनर म्हणून काम करतोय त्यावेळेस हे सगळं बघतोय.
हम्म.
शिक्षण एम एस डब्ल्यू घेत असताना ग्रामसभा, वॉर्डसभा, महिला सभा, बालस्नेह बालसभा आणि ज्या काही एस डी जीच्या थीम आहेत, सतरा थीम आहेत, नऊ थीम आहेत आणि सतरा उद्दिष्ट आहेत, एकशे एकोणसत्तर त्याचे उद्दिष्ट आहेत. तर ते सगळं मला माहीत असल्यामुळं मला माझ्या प्रभागात नेमकं काय करायचं आहे तर ह्या सगळ्या गोष्टीवर मी काम करणार आहे.
हम्म. तर एकूण प्रभाग क्रमांक आठमध्ये गणेश नंदकुमार वाघमारे हे उभे आहेत आणि त्यांचं जे काही व्हिजन आहे किंवा त्यांनी जे आता मांडणी केली ते पाहिल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर तुमच्या निश्चितपणे लक्षात असेल आलं असेल की त्यांचं जे शिक्षण आहे आणि ते आता जे यशदासारख्या ठिकाणी ते प्रशिक्षक म्हणून काम करतायत आणि त्याच्याशी निगडीतच हे सगळं आहे, म्हणजे नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल वगैरे वगैरे वगैरे. आणि मग असा जर एक तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून किंवा नगरसेवक म्हणून जर नगरपालिकेत जाईल, म्हणजे आता त्यांनी बोलता बोलता नगरपालिकेमधल्या विविध विभागांची नावं घेतली, त्या विभागांची कामं काय काय असतात त्यांना माहिती आहे. म्हणजे नेमकेपणानं कुठला प्रश्न आहे तो कुठल्या विभागाकडे गेलं पाहिजे आणि तो सुटू शकतो आणि तो नाही सोडवला तर आपण सीओंना सुद्धा धारेवर कसं धरू शकतो, तर ह्याचा प्रत्यक्ष अनुभव, कारण मला त्यांनी काही आंदोलनं पण केलीत आणि त्याच्यामध्ये का काही ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट पण करायला लावलेलं आहे.
केलेली आहे. हो, चार पाच ठेकेदारांना ब्लॅकलिस्टेड केलं नगरपालिकेनं. म्हणजे चुकीची कामं करणाऱ्यांना किंवा कामच न करणाऱ्यांना आम्ही ब्लॅकलिस्टेड करायला लावलं आणि ते आपलं यश आहे.
हां, तर त्याच्यामुळं असा जर एक सक्षम असा नगरसेवक ह्या प्रभाग क्रमांक आठला जर मिळाला तर मला असं वाटतं की ब झोपडपट्टीचा विकास तर आहेच, त्याबरोबरीनं जे काही बाकी सगळ्या ब कॉलन्यांचा विकास किंवा जो सगळा इतर भाग सगळा आलेला आहे तर त्याचा बॅलन्स विकास निश्चितपणानं होईल. आणि दुसरी गोष्ट, एक झुंजार, सुशिक्षित, उच्च शिक्षित असा नगरसेवक ह्या प्रभागात नंदकुमार हे गणेश नंदकुमार वाघमारे यांच्या निमित्तानं मिळू शकतो. तर त्यांचीही आत्ताचा विचार ऐकल्यानंतर मला असं वाटतं की निश्चितपणानं नागरिक गांभीर्यानं विचार करतील. तर पण तरीसुद्धा या म मतदारसंघामध्ये किंवा ह्या प्रभागामध्ये एकूण जे मतदार आहेत ते त्याच्यामध्ये पुरुष हे दोन हजार सातशे अठ्ठ्याण्णव आहेत तर महिला दोन हजार आठशे एकसष्ट आहे, म्हणजे महिलांची संख्या जास्त आहे. आणि आत्ता जे काही गणेश बोलले या ठिकाणी, तर त्या मला असं वाटतं की त्या सगळ्या समस्यांना महिलांना जास्त तोंड द्यावं लागतं आणि पुरुष त्यांच्या त्यांच्या कामामध्ये, व्यापामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये असतात, पण महिलांना मात्र या समस्यांना तोंड द्यायला लागतं.
खरं आहे.
त्यामुळे महिलांची संख्या जास्त कारण असल्या कारणामुळं गणेश यांचा जो विचार आहे तो निश्चितपणानं अत्यंत महत्त्वाचा आहे असं त्यांनाही नक्की वाटेल. एकूण मतदार पाच हजार सहाशे सत्तर आहेत आणि साधारणपणे एवढे मतदार आपल्याला दिसतात, परंतु मतदान नेमकं किती होतं तर मतदान हे पासष्ट टक्क्याच्या वर होत नाही. तरी आपण असं समजूया की पासष्ट टक्के झालं, सहासष्ट झालं, सदुसष्ट झालं तर काय होईल? तर त्याच्यामध्ये पासष्ट टक्के मतदान झालं तर तीन हजार सहाशे पंच्याऐंशी, स सहासष्ट टक्के झालं तर तीन हजार सातशे बेचाळीस आणि सदुसष्ट टक्के मतदान झालं तर तीन हजार सातशे नव्याण्णव एवढं मतदान तिथं होऊ शकतं. आणि मग असा जर विचार केला आपण की बाबा मॅक्झिमम सदुसष्ट टक्के म टक्के मतदान झालं तर ज्या मत ज्या उमेदवाराकडं दोन हजार मतं आपल्याकडं आपल्या विचारानं, आपल्या कामानं आणि आपल्या व्हिजननं ओढून घेण्याची क्षमता असेल तो तो उमेदवार निश्चितपणानं इथं विजयी होऊ शकतो. परंतु याच्यामध्ये सहा जण उमेदवार असल्या कारणामुळं ह्याचं पण पर्सेंटेज कमी अधिक होऊ शकतं. तर त्याच्यामुळं मला असं वाटतं आहे की ज्यांच्याकडे किमान बाराशे पंधराशे अगदी मतदार आहेत तर त्यांचा विजय हा या प्रभागामध्ये निश्चित होईल. अर्थातच सध्या आपल्याकडं असं दिसतंय की पैशांचं वाटप असेल किंवा जेवणावळी, भोजनावळी वगैरे वगैरे चाललेले असतील तर मला असं वाटतं की झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांनासुद्धा गृहीत धरणं योग्य नाही. म्हणजे त्यांना आपण बदनाम करतो की पैसे दिल्यानंतर ते कोणालाही मतदान करतात, परंतु आज आपल्याला असं दिसतंय की मोठ्या मोठ्या कॉलनीमध्ये सुद्धा याच पद्धतीनं सगळं चाललेलं आहे. बदनाम मात्र झोपडपट्टीतली माणसं होत असतात. त्यामुळं सुशिक्षित समाजानं सुद्धा, सुशिक्षित माणसांनी पण विचार केला पाहिजे की एखाद्या आम्हाला जेवायला बोलवत असेल तर आनंदानं जावा, जेवा उत्तम आहे म्हणायचं, परंतु त्या मतदानासाठी जर बोलवणार असेल तर मला असं वाटतं की जसं आपले हे जे उमेदवार आहेत तर ते संविधान आणि बाबासाहेबांच्या ह्याच्यावरती क काम करणारे असं असे हे उमेदवार आहेत. लोकशाहीवरती काम करणार, लोकशाही आणि संविधान हा त्यांचा ज्याला आपण म्हणतो ना की स्पेशलायझेशन आहे आपण असं म्हणूया. तर मग त्याच्या ती जर आपल्याला अधिक संविधाना प्रमाणे आपल्याला वागायचं असेल किंवा लोकशाही प्रगत करायची असेल, आपल्याला सक्षम करायची असेल तर कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. सुशिक्षित, अनुभवी, प्रभावी आणि सामाजिक बांधिलकी जपणारा असा हा उमेदवार प्रभाग क्रमांक आठमध्ये गणेश नंदकुमार वाघमारे आहेत. तेव्हा तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आम्हाला आपले विचार या निमित्तानं नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्याची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल आपले मी आभार मानतो. आणि त्याबरोबरीने ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला सुयश लाभो, आपला विजय होवो यासाठी आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.